नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज दाखवणार आहे पडवळची भाजी. तर हे बघा, सर्वप्रथम मी तेल घालत आहे. इथे मी हे भांडं तापत ठेवलेलं आहे. थोडंच तेल घालायचे आपल्याला, जास्त नाही घालायचे. आता हे तेल घातले तर तेल तापेपर्यंत आपण वाट बघूया. तेल तापेपर्यंत मी इथे 2 लसणाच्या पाकळ्या जराशा सोलून घेत आहे. सोलून बारीक करा किंवा ठेचून बारीक केलात तरी चालेल. ठेचून केलात तर जास्त जास्त चव छान येते, पण माझ्याकडे आता 2च आहेत म्हणून मी त्या न ठेचता अशा जरा बारीकशा चिरून घेतल्या. दाखवते तुम्हाला. अगदी छान ही पडवळची भाजी होते. म्हणजे जे पडवळ खाणार नाहीत ना त्यांना जरी करून दिली ना तरी छान होते. ही बघा, अगदी 2 लसूण पाकळ्या घेतले, त्या मी टाकल्या. त्याच्यानंतर मी आता आपल्या रेग्युलर फोडणी पण टाकणार आहे. हे बघा, मोहरी टाकत आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. बघा, मोहरी फुटते आहे, म्हणजे तेल आपलं छान तापलेलं आहे. तुम्हाला आवाज येतच असेल. त्यानंतर हे जिरं टाकत आहे आणि त्यानंतर मी हिंग टाकत आहे. हे आपलं रेग्युलर टाकलं की इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, इथे मी हा कांदा घेतला आहे आणि ही मिरची घेतलेली आहे कापून. ते ही मिरची आणि हा कांदा टाकत आहे. कांदा थोडा खाली सांडला. हे बघा, आणि ही पडवळ कापून घेतले आणि एक टोमॅटो. तर कांदा आपल्याला अगदी थोडासा असा परतून घ्यायचा आहे, जास्त नाही घ्यायचा आहे, अगदी थोडासा परतून घ्यायचा आहे. माझा थोडा कांदा खाली सांडला आहे, तो मी टाकते. आणि इथे मी ही चणा डाळ भिजत घातली आहे, त्यातलं पाणी काढून टाकायचं.
आणि ही चणा डाळ ह्याच्यात टाकायची आपल्याला. पाणी मात्र काढून टाका, पाणी नका घालू. आणि ह्याला छान आपल्याला हे सगळं परतवायचं नाहीये, शिजवायचं नाहीये, कारण का हे पडवळ शिजायला खूप वेळ घेतो, म्हणून आता लगेचच आपण पडवळ टाकत आहे. हे बघा, आणि पडवळ सुद्धा आपण 5 मिनिटं ह्या तेलामध्ये फिरवून घेत आहोत. आता ह्याच्यावर मी सगळे मसाले टाकत आहे. हळद टाकते, बघा तुम्ही हळद टाकली. सगळं थोडं थोडं टाका, कारण आपली ऑलरेडी मिरची आहे, त्यामुळे अगदी किंचितसा आपलं काश्मीरी मिरची कलरसाठी. त्यानंतर थोडीशी धणेजिरे पूड आणि हा माझ्याकडे MDHचा किचन किंग मसाला आहे, हा टाकत आहे. तुमच्या घरात जो असेल तो तुम्ही टाका, जर तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही पावभाजी मसाला सुद्धा टाकू शकता. नो मॅटर की तुम्हाला हाच टाकला पाहिजे, पावभाजी मसाला सुद्धा तुम्ही टाकू शकता. कुठचाही जरासा एक मसाला टाकायचा आणि मसाले आपले जळू न देता या पडवळ बरोबर आपण छानपैकी याला शिजू द्यायचं. आता मी काय करत आहे बघा, सगळं पडवळ असं छानपैकी ह्याच्यामध्ये शिजवून घेतलं आणि आता थोडं मीठ टाकते. एकदा तुम्ही चव घेऊन बघूही शकता की मीठ बरोबर आहे का. मीठ एकदम परफेक्ट आहे. आणि आता मी हा एक टोमॅटो घेतला आहे, तोही याच्यात टाकत आहे. तुम्ही हा अगदी ह्या पद्धतीने केलात ना तर भाजी एवढी चविष्ट होते की अगदी न खाणारे सुद्धा म्हणतील की आम्हाला ही भाजी खायची आहे म्हणून. आता या टोमॅटोच्या पाण्यात तो कांदा, पडवळ आणि चणा डाळ हे तिन्ही शिजणार. गॅस बारीक ठेवायचा आणि झाकण लावून ठेवून द्यायचं. मध्ये मध्ये मात्र ढवळायचं आणि 10 मिनिटांनी बघायचं की आपली छानपैकी भाजी शिजलेली असते. मी आता याला झाकण लावते. हे बघा, असं मस्तपैकी झाकण लावलं. आता 10 मिनिटं आपण बघूया.
हे बघा, आता 10 मिनिटांनी मी तुम्हाला दाखवत आहे. बघा काय मस्त वाफ आलेली आहे आणि छान सुगंध सुटलेला आहे एकदम, आणि डाळही एकदम छान शिजलेली आहे. पडवळ बघूया आपलं शिजलंय का. आणि हिला मी जराही पाणी नाही घातले आहे, आपल्या ह्याच्यावरच मी वाफेवरच शिजवली आहे. डाळ एकदम परफेक्ट शिजलेली आहे. पडवळही बघूया. पडवळ मला वाटतं थोडं अजून शिजावं लागेल. काय करते, थोडं मीठ टाकूया. थोडं मीठही लागेल असं वाटतं किंचितसं. मग अशी घाबरत घाबरत टाकलं त्यामुळे थोडं मीठ लागलेलं नाही. मस्त चव आलेली आहे, आंबट तिखट गोड अशी. हा, आपण याला 10 मिनिटांसाठी पुन्हा ठेवूया आणि मग मी तुम्हाला दाखवते. चला आता 5 मिनिटांनी आपण बघत आहोत. हे बघा, सुंदर वाफ झालेली आहे आणि सुंदर भाजी झालेली आहे, एकदम छान शिजलेली आहे. डाळही खूप सुंदर झालेली आहे. खाऊन बघूया. पडवळ एकदम मस्त शिजले आणि डाळही एकदम मस्त शिजलेली आहे. ती बघा आळून आळून ती केवढी झाली भाजी, अगदी थोडीशी भाजी झालेली आहे. मस्त भाजी झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा लुक. बाय.